नमस्कार, मी संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघाची उपाध्यक्ष म्हणून गेली 10 वर्ष काम बघतीये. तसंच कायद्यामध्ये काउन्सिलर म्हणून काम बघतीये. आणि आज जे हे महिलांवर अत्याचार होतात आहेत, बदलापूरसारख्या ठिकाणी अगदी लहान मुलीवर अत्याचार झाला, कुठेही महिला सुरक्षित नाही आहेत आज. त्या संदर्भात आम्ही हे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. फक्त महिलांची एकच विनंती आहे, सगळ्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी सांगतेय की महिलांना कुठेतरी सुरक्षितता मिळावी, जेणेकरून कामाच्या ठिकाणी असेल, शाळेत असेल किंवा घरात असेल, ती सुरक्षिततेची जबाबदारी शासनाने घ्यावी किंवा महिलांना सुरक्षितता मिळावी ह्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करावी, त्यासाठी कठोर कायदे करावेत, ही सगळ्या महिलांची आमची मागणी आहे.
संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आणि स्थानिक पातळीवर ज्या काही महिला संघटना काम करतात त्या महिलांच्या वतीने आज मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. मूक मोर्चा काढण्याचं कारण एकच आहे की आत्ता सध्या जे महिलांवर अन्याय अत्याचार होतात, मग कामाच्या ठिकाणी असेल किंवा गाडी AC असेल, अशा वेगळ्या ठिकाणी महिलांवर अन्याय अत्याचार होतात, याला कुठंतरी आळा बसावं म्हणून चैतन्य संस्था प्रेरित संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आणि इथं स्थानिक काम करणाऱ्या मग राधेश्याम दिव्य संस्था असेल, त्याच्यानंतर नंदनवन संस्था येणारी असेल, विश्व हिंदू परिषद संस्था असेल, महिला दक्षता कमिटी जुन्नर असेल, स्वामी समर्थ महिला लेझिम पथक असेल, माहेरचे अंगण मंगळागौरी मंडळ असेल, महिला दक्षता कमिटी ओतूर असेल, घरेलू महिला संघटना जुन्नर आणि प्रहार मजदूर संघटना, ह्या सर्व संघटनाच्या वतीने जे काही बदलापूरमध्ये आणि कोलकात्यामध्ये जे काही घटना घडल्यात त्या घटनेच्या निषेधार्थ ह्या सर्व महिलांनी जुन्नर शहरामधून मूकमोर्चा काढून आपली निषेध व्यक्त केलेला आहे. भविष्य काळामध्ये अशा गोष्टी कुठल्या प्रकारे होऊ नये, महिलांना सुरक्षा असावी आणि त्या सुरक्षेच्या माध्यमातून महिलांना असं व्हायला नको आहे की बाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आता जर आपण शाळेमध्ये पाहत असेल तर शाळेमध्ये मुलं मुली कमी आहेत आणि पालक जास्त आहे, कारण त्यांना सिक्युरिटी फार महत्त्वाची आहे. आज असं वाटत नाही आहे की आज सकाळी सोडलेली मुलगी किंवा मुलगा तो सेफ पुन्हा येईल याची भीती आहे. ह्या भीतीपोटी आज ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. तर आमच्या सगळ्या महिला बचत गटाच्या वतीने, संघटनेच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करतोय की याच्यासाठी ठोस पावलं आपण उचलावी, जेणेकरून कठोर कारवाई म्हणजे एकदा केलेली पुन्हा कुणी करणार नाही. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवलं नाही पाहिजे. ह्या निषेधार्थ ह्या महिला बचत गटातल्या महिलांनी आज ही हे मूकमोर्चा काढलेला आहे. भविष्यामध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये जे आरोपी आहेत, दोषी आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे फाशी होणं ही आमची मागणी आहे आणि ती होणं गरजेचं आहे. लवकरात लवकर या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये विचार करून त्या जे काही अपराधी आहेत त्या अपराध्यांना फाशी द्यावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या महिलांच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.